शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची सिनगाव जहांगीर येथे शाळा प्रवेशोत्सव प्रसंगी उपस्थिती. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे हे आज बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर आले आहेत. देऊळगाव राजा तालुक्यातील सिनगाव जहांगीर येथील जिल्हा परिषद आणि प्राथमिक शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम दोन हजार पंचवीस अंतर्गत विद्यार्थी स्वागतासाठी उपस्थित झाले आहेत. बैलगाडीतून विद्यार्थ्यांना बसवत शाळेत आणण्यात आलेला आहे. तर जिल्हा परिषद शाळेत घडलेला प्रकार चुकीचा असून दोषींवर कारवाई करण्यात येईल असं दादा भुसे यांनी म्हटलेलं आहे.
माझी
मंत्री
साहेब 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 आज पहिला पहिला दिवस आहे शाळेचा.
माझी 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 आपल्याला विनंती आहे, असं जर काही झालेलं असेल तर ती चुकीची गोष्ट आहे, याचं निश्चितपणे चौकशी करू. परंतु आजचा शुभ दिवस आहे आणि खास विदर्भासाठी मुख्यमंत्री महोदयांच्या मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार आम्ही सर्व पदाधिकारी आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक शाळेमध्ये अशा पद्धतीने स्वागताचे कार्यक्रम होत आहेत.
सर, मला हे म्हणायचं आहे की विद्यार्थी
स्वच्छता करणं हा काही विषय नाही. मला वाटतं की आजचा पहिला दिवस आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये सुट्ट्या होत्या आणि सर्व गाव मिळून आपण जर बघितलं असेल तर सर्व गाव या ठिकाणी त्यांच्या घरातला कार्यक्रम आहे अशा पद्धतीने साजरा करताय.
नाही, पण ते चिमुकल्यांच्या स्मरणात कसा राहील?
माझी तुम्हाला माझी तुम्हाला विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.